सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीनं सांगली मिरज कुपवाड महापालिका हद्दीतील घरपट्टी वाढ ही शासनाच्या नियमाप्रमाणे करण्यात आलेली आहे असं आयुक्तांचं म्हणणं आहे. या विरोधामध्ये सांगली मिरज कुपवाडमध्ये लोकांच्यामध्ये संतापाची लाट उसळली असून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही छुपी दरवाढ ज्याला आपण म्हणतो, कारण महापालिकेचं म्हणणं आहे की आम्ही घरपट्टी वाढीमध्ये कुठलीही बदल केलेला नाही, शासनाच्या नियमानुसार आम्ही बदल केलेले आहेत. उदाहरणार्थ संडास बाथरूमला पहिलं कर लावला जात नव्हता, पत्र्याचे शेड होते त्याला कर लावला जात नव्हता, अंगणामध्ये काही झाडं लावले असेल तर त्याला कर लावला जात नव्हता, त्याचा कर लावला वेगळा, ज्या ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था नाही तिथं ड्रेनेजचा कर लावला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आधी तुमच्याकडून वसूल करणार आणि मग आम्ही तुम्हाला देणार. म्हणजे आत्तापर्यंत वसूल करून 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 त्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला आणि सगळ्याच्या त्या ठिकाणी खिशात पैसे घातले, परंतु सर्वसामान्य माणसाला विकासाची दिशा कुठेतरी दिली गेली नाही. या विरोधामध्ये आज आंदोलन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी महापालिका आयुक्तांना निवेदन दिले की तुम्ही जी शासनाच्या GRच्या आधारे चुकीच्या पद्धतीनं गैरसमज पसरून जी दरवाढ करताय ही दरवाढच मुळात बेकायदेशीर आहे. आमचं म्हणणं आहे की प्रत्येक गोष्टीला कायदा आम्हाला दाखवू नका, आम्हाला कायदा दाखवायचा असेल तर तुम्हाला सुद्धा कायदा यावेळी शिकवावा लागेल. आणि म्हणून ही जर दरवाढ रद्द नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं प्रचंड मोठं आंदोलन करून या ठिकाणी महापालिकेला शिवसेना स्टाईलने आम्ही धडा शिकू, एवढाच इशारा निमित्तानं देतो.